महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या प्रचाराची मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली आहे. माथेरान ते जुम्मापट्टी या परिसरातील चौदा आदिवासी वाड्यांमधील आदिवासी बांधवांनी महेंद्र थोरवे यांना साथ दिली आहे. या निमित्ताने महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराचा शुभारंभ करत त्यांच्या विजयाचा संकल्प करण्यात आला आहे. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य शिवसेना सचिव रुपेश पाटील, माजी सभापती अमर मिसाळ, उपतालुका प्रमुख शरद ठाणगे, आर पी I तालुका अध्यक्ष हिरामण गायकवाड, विभाग प्रमुख रत्नाकर बडेकर, मंगेश ठोंबरे, काळूराम पाटेकर, योगेश बडेकर, सारंग कराळे, विश्वास शेंडे, कैलास विरले, मोहन वरगडे, नारायण पिरकर यांच्यासह असंख्य शिवसैनिक, महिला आघाडी आणि तरुण वर्ग मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात सहभागी झाले होते. शिवसेनेच्या या प्रचारसभेत सर्व नागरिकांनी आमदार महेंद्र थोरवे यांना पाठिंबा देण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीत विजयाचा संकल्प करण्यात आला.
खरं तर मला सांगायला अभिमान वाटतंय की माणसाच्या मूलभूत ग- मूलभूत ग- गरजा अन्न, वस्त्र, निवारा असतो, परंतु या डोंगरपट्ट्यामध्ये आपण बघतोय तर यांची सर्वात महत्त्वाची गरज म्हणजे या ठिकाणी त्यांचा रस्ता आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेल की आमदार साहेबांच्या माध्यमातून या आदिवासी भागातील या आदिवासी पट्टीमध्ये चौदा आदिवासी वाड्यांना जोडणारा रस्ता हा रस्ता नसून आमदार साहेबांनी यांच्या भा यांची भाग्यरेषा आखलेली आहे आणि त्याचा आम्हाला सर्व शिवसैनिकांना, पद पदाधिकाऱ्यांना अभिमान वाटतोय. आणि म्हणून या ठिकाणी मी निश्चितपणे सांगेल की येणाऱ्या वीस तारखेला आमदार साहेबांच्या कार्याचा आणि कामाचा या सर्व नागरिकांनी दखल घेतलेली आहे आणि भरघोस मताने आमदार साहेबांना वीस तारखेला तालुक्यातील जनता निवडून देणार आहे आणि तेवीस तारखेला फटाकेसुद्धा आमचेच वाजणार आहेत. म्हणून मी सर्व मतदार बंधूंना या ठिक- मतदार बंधूंना.
Like, comment, share and subscribe.